नमस्कार मंडळींनो, बघा मी रेखा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज आम्ही गावाला आहे बघा. तर माझी मम्मी बघा पोह्याची तयारी करते. तर मी चाय पिते आणि आमची चिंगू बघा, परू आमची बघा काय खाते, बिस्किट. कमेंटमध्ये सांगा कोण कोण गावाला गेल्यात, मामाच्या गावाला कोण कोण गेला विचार कर. बघा आम्ही मामाच्या गावाला आलोय. हे बघा आमची चिव झोपली अजून, आमचा चिंगाबाई बी झोपलाय, लय चुरू चुरू बोलतो. नाश्ता तर काय मी बिस्किट केलेला होता. तर बघा भेळ खाती गावची भेळ, कोण कोण कोणा कोणाच्या गावाला असली भेळ भेटती ती सांगा. बघा चाय काळा बघा.
नाश्ता कांदा छी.
<laughs> या सर्वांनी भेळ खायला. बघा या गोळ्या खाते आणि गोळ्या कोण खाली ठेवतं का?
इथं औषध बघा कुठे दिसते का तिथे.
तर बघा इथे ना साईडला गालाच्या बाजूला डाव्या बाजूला त्यांना सुजन आली आहे. त्यांना आता परत दवाखान्यात नेते. आता पाय जरा वसरायला लागलाय त्यांचं. तर आम्ही आता चाललोय बारक्याला दवाखान्यात घेऊन, त्याच्या पोटाला जरा नॉर्मली गाठ झाली आहे. मग ह्यांना बी जरा धावणार आहे, त्यांचं बी गालच्या इथलं दुखतंय. तर बघा आमच्या मोठ्या वहिनी भांडे घासते ती. हे बघा ह्याला न्यायचं दवाखान्यात. चला पिलू ए इकडे चल. हे बघ. तर बघा मी आता दवाखान्यात आलो आहे. बघा गर्दी किती आहे. बोरला आलोय आम्ही. तर दोघांना चेक केलं आणि आता बाहेर आलोय आम्ही. झोपलाय बघा तो कसा.
डॉक्टरने दाखवली का नाही?
नाही बघा औषध घेते काउंटरवर. तर बघा आता आम्ही बाहेर आलोय दवाखान्यात ना. बघा चला. तर बघा औषध आम्ही घेतलं आता. तर गेलो ना कळेल. तर बघा आम्ही चिवला चप्पल बघतोय. तर बघा घेतल्या चपल्या, आता चाललो आम्ही. जरा किती खाऊया. हाय का नाही पिलू, खायचं ना? हा समोसा.
समोसा आवडतो परीला माझ्या ना. समोसा खाती.
हम्म. तर बघा आम्ही आलो बोरच्या समोसा खायला. त्या दुकान तर नाही माहिती मला नाव. बोर कोण बोरचं कोण कोण आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. बाहेर गेलो तुम्हाला नाव दाव. काय काय आणले? समोसा आणले ती आणि ढोकळा. बघा आमची परू कशी खाते. परू, तर आमचा दादू बघा कसं खातोय ढोकळा. तर या सर्वांनी खायला.
बाजूला वय. हम्म. साईडला घ्या घ्या. चला या खायला. समोसा खाल्ला आम्ही, आता बाहेर निघालोय. तर तुम्हाला त्याचं नाव लावते काय आहे बघा. उलट आहे सीधा बघा, हे आलंय बोरचं आहे. आता आम्ही जाणार आहे बघायला राजवाडा. चला राजवाडा बघून येऊया. तर बघा आम्ही आता आलोय भोरचे राजवाडे इथं. बघा हे गणपतीचं मंदिर आहे. आवाज कसा देतोय बघा. हे पिलू मला घेऊन गेलेली.
हम्म.
आता आम्ही इकडे आलोय. इकडचं काय दरवाजा बंद आहे, तर बघूया इकडून कुठं चालू आहे का.
इथं आतमध्ये हे हे इथनं दरवाजा आहे बघ तिथं.
आता कुठं जायचंय आपल्याला?
बघ तिथे.
तर चला बघूया आतमध्ये काय आहे. हा
या येतो आतमध्ये, मी सांगते. या हे बघ हे बघ. तुला काय
मस्त आहे.
इथं शूटिंग केली होती ना हे इथं
कशाची शूटिंग केलेली
हे इथं ते काय रे कुठल्या कार्यक्रममधलं नाच.
ते बघा. आतमधनं बघून आता बाहेर आलो आम्ही, थोडे फोटो काढले. या आता काय आलं काय?
हे मंदिर आहे तिथं पण छान आहे दगडाचे.
होय,
चल चल गाडीत बसायची आता, चल.
ही तलाठी ऑफिस आहे का सगळं?
हा तहसीलदार.
तहसीलदार. होय,
इथं आहे पद्मा.
हो.
वरती.
आता चाललं सगळं बघितलं, आम्ही चाललोय. कोण आहे रे हे? कोण बाई आहे? कोण आहे बे तू? कोण आहे? बसलाय का जाऊ किथं?
चला चला.
तर चला आता घरी सगळ्यांनी. ए नीट लाव नीट.
जायचं गेलं.
बघा हे भोरचं स्टँड आहे.
वडापाव दहा रुपयाचे.
डाला दोन आहे ना.
हा खायला. हा शंभर.
तर बघा ऊसाचा रस पिलो आम्ही. तसंच ते करतो, मीठ नाही टाकलं ना त्यामध्ये आपण. काय आलं? हम्म बघा कैऱ्या कशा लागल्यात मस्त मस्त. तिकडे बघा चिंच आहे, चिंचेचं झाड आहे पुरं पूर्ण भरलंय हा ती. हे बघ कैऱ्या तिकडे कैरी आहे. तर हे गेल्या ते पाडायला. बस खाली. दार लाव, दार लाव, दार. बघा ऊसाचा रस पिऊन टाईट झालाय, टाईट फुल डब्बा गेल. इधर आ जा, चल ए लडके इधर आ, इधर आ, हे पोला. बघ आंबा पाडाय गेले ती. हे इकडे बघ, नाही जाणार आत. नाही
तोंडाला उचल येड सोड.
चिक लागल तोंडाला. हे पाडला.
ताई माग माग टाकायची ते.
आणले आंबे, बस झालं ना खाली. पोरं एक तर हावरीत घरात.
ए, चल.
परत आला ना तुम्ही रविवारी शेतात घेऊन जाते तुम्हाला पुढच्या रविवारी या. तेव्हा
आपल्या शेतात नाही आले आंब
लावणार आहे मी आता
कधी?
आपल्या शेतात जाऊ.
ला.
असलं रोड नाही असं वाटतं आम्ही पडतात काय खाली.
बघा दोघं मिळून कशी बोच करतात मला.
तो महिना झाला अं, उजळणी.
बघा बघा नख कसा रवतोय तो बघ माधुरी, नख बघ बघ कस तो कसा, त्याला माहितीये मला लागतंय, त्याला माझ्यागतच बोट आहे ते बघ की.
अरे नको रे आज तुला तसं करू, गप्प बस. दादा गप, आज तुला नाही तसं करत. हा
आयो मारलं तिकडे
तुमच्यासारखं हात पाय बोट बिट.
ते बघ की, तक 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 नख कसा.
काय मला म्हणत
खायची का?
काय खिचडी कोणी बनवली? का काय तुला काय लाज वाटते?
तर बघा आम्ही घरात आलोय, ते बघा काय चाललंय यांचं.
ती काय देते?
तो कसा आईस्क्रीम खाते बघा.
कुणी मागितलं तिथे? हा मम्मू खा. मामाकडे आले की मामा, पहिलं मामा, मामांना दे आईस्क्रीम जा, मामाला दे.
किती एवढा चिंग्या आहे तिथे?
मला दे की पाणी.
मी ते ठेवलं या.
दादा इथे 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 वायर आहे, वायर आहे दादा.
<laughs>
ए मम्मी, जेवायला उठ.
श्रेया मला पाणी दे म्हणलं. ए, ते दिलं पाणी चालू.
बघ किती तुझे
ए मम्मी,
अरे ताट आण ना श्रेया.
दोंड्या ताटान जर ताट घेऊन ये, मी वाढते तुम्हाला जेवायला. ताटान जा बरी वाटतो.
ए आखी मातेला लावतो का? खायची कशी आम्ही मग?
हळू उतर, हळू उतर, उतर उतर.
काय पटवतो काय आमच्या दीदीला?
चल चल त्याचं किती लवकर करते.
तो कसं करतोय
हे पुरीनं भांडी उचल आता थोडं झाड.
बघा. झोपलेली मी उठली आता फ्रेश झाली, तर साडेआठ झाले, साडेसहाला झोप उठलेली. पोरींचं डोकं बिकं विचारून घेतलं. हे बघा आमचं
तर आता आता
सर्व जेवायला बसते ती. तर चावी गावा नाही कपाटाची, म्हणून चावीची चावी शोधायला लागले ते.
मी का तुला म्हणले
ए इकडं वा, इकडं वा, जेवण आहे तिथे, इकडं चल,
बाजाराला सारखं बी कुठलं पैसे नाही.
<laughs> इकडे ये चल.
हे आता आपण असं केलं मग.
जेवण झालंय, आता बसलो इकडं. जरा चावी हरवली ती शोधतोय. बघा आता जेवण झालंय, आता आम्ही रोडला फिरायला आलोय. बघा आता आम्ही सर्व बाहेर बसलोय फिरून.
नीट उभी राहा.
तर मम्मी माझी बघा माझे व्हिडिओ बनवतीय.
अयो छी, अंकल को बताओ, बताओ मामा को, अंकल.
तर बघा
ही रेस.
बघा आता सर्व झोपले, ती लाईट बंद केली आहे ती. तर आता आमची वहिनी बघा मोबाईल बघत बसली आहे. चिंगी बघा आमची. बघा सर्वांना good night, Like करा, फॉलो करा.
Good night. Good night. आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हा ही काय म्हणते ऐका.
Good night.
हा गुड नाईट.